गणपती बाप्पाला दुर्वा वाहण्याचे पाच उपाय, समृद्धी, आरोग्य आणि शांतीचे रहस्य. उपाय एक, प्रत्येक संकट चतुर्थीला बाप्पाला एकवीस दुर्वा वाहा. यामुळे घरातील अडथळे दूर होतात. उपाय दोन, बुधवारी गणपती बाप्पाला दुर्वा वाहिल्यास आरोग्य सुधारते आणि संकटे दूर होतात. उपाय तीन, सकाळी स्नानानंतर ताज्या हिरव्या दुर्वा तोडून ओम ग गणपते नमः हा मंत्र वाहा. यामुळे समृद्धी आणि शांती लाभते. उपाय चार, विद्यार्थ्यांनी दुर्वा वाहून बाप्पाला नमस्कार केल्यास विद्येची वृद्धी व लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. उपाय पाच, व्यवसाय किंवा नोकरीतील अडथळे दूर करण्यासाठी अकरा दुर्वांचे गाठ बांधून बाप्पाला अर्पण करा. ओम ग गणपते नमः.